baramati मतदारसंघामध्ये पैसे वाटप होणं हे दुर्दैवी असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. बारामतीमध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीचे गलिच्छ प्रकार घडतायत असं सुद्धा सुळे यांनी म्हटलेलं आहे. तर रोहित पवार यांनी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता. बारामतीमध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीचे पैसे वाटण्याचे गलिच्छ प्रकार घडतायत अशी प्रतिक्रिया आता यानंतर सुप्रिया सुळे यांची आलेली आहे.
दत्ता भरणे यांच्याकडून जी शिवीगाळ करण्यात आली त्यानंतर सुप्रिया सुळे या स्वतः ज्या कार्यकर्त्याला शिवीगाळ केली गेली त्यांच्या भेटीसाठी पोहोचल्या. ताई, नेमकं काय म्हणणं आहे कार्यकर्त्यांचं, काय घडलेलं आहे?
अहो, खूप दुर्दैव आहे. baramati लोकसभा मतदारसंघात अनेक व्हिडिओ येत आहेत ज्याच्यात प्रचंड पैसे वाटप. आता तीही कंप्लेन इंदापूर शहरातून पण आली आहे, भोरमधून पण आली आहे. वेल्ह्यामध्ये PDCCची बँक रात्री 11 वाजेपर्यंत उघडी होती, त्याचे 11पर्यंतचा व्हिडिओ का 12चा व्हिडिओ आलेला आहे, त्याच्यामुळे 11:30चा व्हिडिओ आहे ना. तर प्रचंड पैशाचा वाटप असे आरोप आणि व्हिडिओज येत आहेत. त्याबरोबर एका कार्यकर्त्याला जे काही एक महिना आपण सातत्यानं ऐकतो तो एक व्हिडिओ, प्रचंड वेदना देणाऱ्या गोष्टी एका सशक्त लोकशाहीमध्ये आणि आपल्या baramati लोकसभा मतदारसंघात असं कधी घडलं नाही हो. हे चौथं इलेक्शन आहे माझं, कधीच अशी एकही चुकीची घटना ताई कधी ऐकली आहे का आपण?
नाही, नाही, नाही.
एवढा सुसंस्कृतपणे आपला मतदारसंघात इतका छान आपला प्रचार प्रसार व्हायचा आणि अतिशय संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही नियम कायदे पाळून हा इलेक्शन केलेला आहे. आणि पहिल्यांदाच हे गलिच्छ राजकारण पहिल्यांदा बघते मी.
तुम्ही आयोगाकडे देखील तक्रार केलेली आहे, काही त्याला उत्तर आलंय का आणि काय नेमकी तुमची भूमिका आहे?
आम्हाला अजून काही उत्तर नाही, पण आम्हाला प्रचंड वेद, प्रचंड सगळे लोकही अस्वस्थ झालेले आहेत. हे काय पैशाचा वाटप चाललाय, शिवीगाळ चाल, आम्हाला नाही आवडत हो. महाराष्ट्राचं नाव, बारामतीचं मतदारसंघाचं नाव हे सगळं खराब होतंय. कारण का हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. नेहमी दिल्लीत गेल्यावर लोक आम्हाला म्हणायचे, तुम्हारे महाराष्ट्र में ना सबसे अच्छा इलेक्शन कहीं होता होगा तो तुम्हारे महाराष्ट्रामध्ये हे दिल्ली नाही देश म्हणतो. आणि आज काय झाले?
या वळणावर जाईल असं तुम्हाला कधी वाटलं होतं का?
नाही हो, कधीच नाही, कधी ध्यानीमनी पण नाही.
पुढे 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 काय भूमिका असणार आहे, काय म्हणणं असणार
नाही नाही, हे चुकीचंच आहे हो. कार्यकर्त्यांचा त्या बिचाऱ्या कार्यकर्त्याची काय चूक? तो एक विचारधारा मांडतोय, तो कुणाच्या आधेमध्ये नाही. हे जे पैसे वाटपाचा व्हिडिओ जो आलाय तो धक्कादायक आहे आणि मला प्रचंड वेदना आणि अस्वस्थ करणार आहे. मग उद्या चांगल्या माणसाने इलेक्शन लढायचंच नाही. हा काय मेसेज आपण देशाला देतोय?
आहे? आयोगाकडे काय भूमिका मांडली?
आयोगाकडे आम्ही सगळे व्हिडिओ जमा करतोय. आमची अपेक्षा आहे की एका सशक्त लोकशाहीमध्ये आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
सुप्रिया सुळेंनी आपल्यासोबत या संपूर्ण विषयावर सविस्तर चर्चा केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समित ज्ञानेश्वर चौकमल, Pudhari News, baramati.